आणि दोघींनी मिळून केल्यानंतर लवकर होतं. म्हणजे मम्मीला ज्या ज्या वस्तू लागतात तर त्या पटापट हाताखाली करून दिल्या का तर मम्मीला पण बनवायला सोपं पडतं नाही का?
हो.
आणि चांगलं नाही वाटत एकटीवर. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 10 वाजलेले आहे आणि हे बघा वातावरण एकदम चेंज. काल 33 डिग्रीज होतं आणि इतकं कडक ऊन होतं आणि रात्री वारा, पाऊस, वादळ, विजा इतक्या कडकडत होत्या आणि एकदम असं भयानक वातावरण होतं. आणि आत्ता बघा पाऊस पडतोय सकाळपासून. नेहमीसारखं आवरून झालेलं आहे घरातलं. सकाळी मी व्हिडिओ स्टार्ट केला, पाऊस येत होता, तर तुम्हाला सांगितलं मी वातावरणाचं आणि त्यानंतर मग स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. तर गेल्या 20 एक दिवसामध्ये ना 3दा मी राजमा राईस बनवलेला आहे. राजमा आणि जिरा राईस आणि त्याच्यासोबत पालक, कोथिंबीरची चटणी आणि कांदा त्याच्यामध्ये असं मिक्स. तर ते प्रचंड आवडतंय घरात आणि हे तिसऱ्यांदा बनवून झालेलं आहे. आणि आत्तासुद्धा मी राजमा बनवते, म्हणजे बनवून झालेला आहे. आता त्याला 10-1 मिनिटं स्लो गॅसवर उकळू देणार. जेवढी भाजी छान उकळणार ना तेवढीच चांगली टेस्ट येते. आणि इथे सुद्धा जिरा राईस बनवलेला आहे, पण यासोबत आहे ना मी मेथी पराठे गरम करणार आहे. तुम्हा सर्वांना माहीतच आहे फ्रोझन पदार्थ मी खूप अवॉइड करते, पण कधी कधी मी एमर्जन्सीमध्ये आणून ठेवते. कधी कधी असं खूप कंटाळा येतो आपल्याला किंवा खूप थकलेलं असतो, एखादी भाजी केली, पराठे गरम केलं का झालं. तर मी हा मेथी पराठा घेऊन आले होते बघा. तर हे गरम करणार आहे. मनोजला खायचे असेल मनोज खाईल किंवा मम्मी खाईल. तर मी तर फक्त राजमा आणि जिरा राईस खाणार आहे. आज संध्याकाळी मम्मीने सांगितलं का तिच्या पद्धतीने ती दाल वडे बनवणार आहे मिक्स डाळींचे आणि खूप मस्त लागतात ते. आणि वातावरण पण असं आहे का गरमागरम खायला खूप मस्त लागणार, ते टेस्टी होणार. आणि बेलासुद्धा आलेली आहे आमची. आज बेला गेली होती. कोणती मूवी होती? एल्साची होती. तर बेला आज थिएटरमध्ये जाणार होती, मूवी बघायला जाणार होती स्कूलमध्ये. सकाळीच गेली होती ती, टिफिन वगैरे तिला दिला होता मी. आणि इथे होतं वर्षातनं दोनदा तीनदा असं होतं का किड्स मूवीज आहे ना, तर ते मुलांना बघायला घेऊन जातात. आणि आज परीसुद्धा वेगळ्या ॲक्टिव्हिटी करायला गेलेली आहे. तर तिला सगळं आता रेनकोट वगैरे किंवा अम्ब्रेला वगैरे सांगितलं होतं कॅरी करायला, कारण की आजचं जे वातावरण आहे ना ढगालेलं आहे आणि पाऊस पण येणार होता, त्यामुळे दोन्ही कॅरी करायला लावलं. तर चला आता मस्त आता आम्ही जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर दिवसभराचं जे असणार आहे ते मी शेअर करणार. आणि मम्मी आल्यापासून तर दिवस कसा निघून जातो कळतच नाही. जस्ट मम्मीची आता देवपूजा झालेली आहे, देवपूजा तिने केली. आज आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी मम्मीला सुद्धा देवपूजा करायला वेळ लागतो. आणि आता जस्ट ती फुलं घेऊन आली बघा. <laughs>
आज गुरुवार आहे म्हटलं स्वामींना फुलं, पिवळा कलर, झेंडूचे फुलं, दुसरे कलर.
हो ना, हो ना, स्वामींना पिवळा कलर खूप आवडतो.
खूप आवडतो त्यांना आज मी पिवळ्या कलरची मॅक्सी पण घातली.
हो ना. <laughs> गाऊन घातली मम्मीने.
कारण
<laughs> तर चला मग आता दिवसभराचं जे असणार आहे ते शेअर करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं मम्मी मिक्स डाळीचे वडे बनवणार आहे. आता कसं मम्मी आलेली आहे तर मम्मीचा एक वेगळा पदार्थ, माझा एक वेगळा पदार्थ आणि काहीतरी म्हटलं वेगळं खाऊ. नॉर्मली जेव्हा आम्ही असतो तेव्हा ना घरचं जेवण असतं, स्पेशल बनवते पण संडेच्या दिवशी बनवते किंवा त्याच्या व्यतिरिक्त काही पूर्ण आठवड्यामध्ये जमलं तर मग बनवते. तर आज मम्मीला असं मध्ये मध्ये ना असं वेगळे वेगळे पदार्थ बनवून आम्हाला खाऊ घालायची खूप इच्छा होते. तर आज मम्मी म्हणते चल कोमल मी मिक्स डाळीचे वडे बनवते. तर म्हटलं ठीक आहे. आणि ह्या डाळी मी माझ्या आवडीच्या घेतलेल्या आहे, म्हणजे आम्हाला ज्या डाळीचे वडे बनवायचे आहे तर ते घेतलेले आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्ही मग उडदाची डाळ पण ॲड करू शकता, तुरीची पण जर तुम्हाला घ्यायची असेल तर करू शकता. पण मोस्टली मी काय करणार आहे, चण्याची डाळ, मुगाची डाळ आणि ही हिरव्या मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही खूप चवदार लागते. मी याची ना दाल फ्राय पण बनवते किंवा असं नॉर्मल कांदा टोमॅटो टाकून पण याची डाळ बनवते, खूप सुंदर होते. पराठे बनवायचे गरमागरम जिरा राईस नक्की करून बघा. नॉर्मल कढीपत्ता, तेजपत्ता, जिरे मोहरी, लसूण आल्याची पेस्ट, कांदा, टोमॅटो, नॉर्मल सगळे मसाले टाकून ही डाळ टाकून नॉर्मली कुकरमध्ये 3-4 विसल्स घ्या. वरतून मस्त भरपूर कोथिंबीर, 1 चमचा तूप टाका. खूप सुंदर ती डाळ होते अशी दाल फ्राय सारखी या हिरव्या मुगाची. हा नक्की ट्राय करून बघा. आता तर ही जस्ट रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केली, पण मी सगळ्या डाळींचे ना वेगवेगळे पदार्थ बनवण्याचं म्हणजे सगळ्या डाळींचं वेगवेगळं बनवण्याचं ट्राय करते. आणि कडधान्य आपण त्याच्यासाठीच भरून ठेवतो का घरात ना भाज्या संपल्या असतील किंवा आपली नॉर्मल मुगाची डाळ, तुरीची डाळ खाण्याच्या व्यतिरिक्त अजून कोणती डाळ खाल्ली पाहिजे, तर मग उडदाची डाळ आहे, ही हिरव्या मुगाची डाळ आहे. तर चला आता मी ही अंदाजे घेते, अंदाजे घेऊ शकता. आता क्वांटिटी तुम्हाला ठरवायची आहे, तुमच्या घरात लोक किती आहे, त्यामुळे आता ही जेवढी डाळ आहे ना ही सगळी मी घेणार आहे ही. आणि चण्याची डाळ तर पाहिजेलच, चणे तर एकदमच चण्याची डाळ तर लागणारच आहे आपल्याला हे. आणि थोडीशी मुगाची डाळ. आणि याला 3-4 पाण्याने नॉर्मल जसं आपण आहे ना स्वच्छ करून घेतो तसंच करायचं आहे. आणि पाणी 3 ते 4 तासामध्ये आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर मग पुढची जी प्रोसेस आहे मग मी तुमच्यासोबत शेअर करणार. हे बघा, अशी ही डाळ मी मिक्स करून घेतलेली आहे, कारण की ही जी डाळ आहे ना भिजून अजून डबल होईल, त्यामुळे मग अंदाज माहिती आहे मला केवढं लागणार केवढं नाही. चला आता हे स्वच्छ धुवून घेते, ठेवते आणि दाखवते तुम्हाला. तर 3-4 पाण्याने मी डाळ धुवून घेतलेली आहे आणि एवढं पाणी भरून ठेवलं कारण की भरपूर डाळ आहे आणि चांगली भिजली पाहिजे म्हणून. आता हे 4 ते 5 तास आपण असंच ठेवणार आहोत आणि नंतर दाखवते मग मी तुम्हाला. संध्याकाळचे 5:15 झालेले आहे आणि ग्रॉसरी आणायला गेले होते आणि पटकन जाऊन ग्रॉसरी घेऊन आले. फ्रुट्स वगैरे तर सगळे संपले होते, बनानाच फक्त सकाळी आणले होते मी, लागतात म्हणून. आणि म्हणजे काही योगा करायचा असेल तर मग ब्रेकफास्ट मला म्हणजे काही ब्रेकफास्टमध्ये खायचं असेल मग बनाना खाऊन पटकन योगा केला तर असं करते पटकन. आणि बेलाला पण आवडतात तर मग स्कूलमधनं आल्यानंतर मग ती खात असते. आणि थोडाफार भाज्या आणल्या, फ्रूट्स घेऊन आले आणि यावेळेस थोडंसं वेगळं फ्रूट घेऊन आलेले आहे मी. आता समर चालू आहे तर समरमध्ये तुम्हाला माहिती आहे ज्या फ्रूट्समध्ये खूप जास्त पाणी असेल तर ते फळं खाल्ली पाहिजे. म्हणजे आता वॉटरमेलन झालं, परत भरपूर असे फ्रूट्स आहे. तर आता मी काय करते, फ्रूट्स वगैरे ना पटकन क्लीन करून घेते आणि ते बास्केटमध्ये ठेवून देते. आणि जी डाळ आपण भिजवली होती ना, तुम्हाला दाखवते मी, थांबा एक मिनटं. हे बघा, ही डाळ पूर्ण अशी भिजलेली आहे, तुम्हाला दाखवते, थांबा मी. हे बघा, मस्त अशी डाळ भिजली आहे. आज मग आई माहिती का काय बनवणार आहे? दाल वडे, क्रिस्पी असे स्पायसीवाले.
माझ्यासाठी झिंगे.
तुझ्यासाठी झिंगे आज नाही, आज नाही, आज गुरुवार आहे ना बाबू. आणि ही एकची ट्रे सुद्धा घेऊन आलेलो आहोत. म्हणजे सकाळी समजा परिबेलाला बॉइल्ड एग द्यायचे असेल किंवा फ्राय तर मग देते, किंवा रोल करून देते चपातीमध्ये, तर मग त्यामुळे मग मी ही ट्रेस घेऊन येते. ती तयारी चालू आहे दालवडे बनवण्याची. आणि थोड्या वेगळ्या पद्धतीची मम्मी आहे ना बनवते दालवडे. आणि यावेळेस आहे ना मी येलो मेलन आणलेला आहे, म्हणजे कॅनरी मेलन, येलो कलरचा. म्हटलं आपण नॉर्मल मेलन तर खातोच, यावेळेस आहे ना हे घेऊन जाऊ. आणि हे नॉर्मली असं बाहेर आम्ही खाल्लेलं आहे, फ्रूट सलाड वगैरे असतं ना त्यामध्ये, पण असं घरी मी आणलेलं नाही आहे. तर म्हटलं चला चांगलं लागतं ते, तर आज हे घेऊ फ्रूट. म्हटलं कसं टिफिनमध्ये सुद्धा देता येतं किंवा दुपारच्या वेळेस असं खूप जास्त गरम होतं आणि हलकीशी भूक लागली का तर मग त्याच्यासाठी ते चांगलं आहे. आणि मग मी इथे तयारी करून घेते, ज्या ज्या वस्तू लागणार आहे ना दालवड्यासाठी तर त्या वस्तू मग मी काढून ठेवलेल्या आहे. आणि तिखट आपल्यानुसार, तर तुम्हाला दाखवते काय काय आहे ते. आणि तुम्हाला मी हेल्थबद्दल काही गोष्टी शेअर करत असते. तर हे फ्रूट स्किनसाठी पण खूप चांगलं आहे आणि हायड्रेटिंगसाठी सुद्धा. तर चला आता मी अगोदर तुम्हाला वस्तू दाखवते. इथे मम्मी आपण काय काय घेतलेलं आहे?
इथं आपण 2 कांदे घेतले, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आलं, तीळ, इथे आहे ओवा आणि हा जिरे.
हां, हम्म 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 हां, हम्म. कांदे 2 घेतले ना मोठे?
हा आपल्या कांदे लागणार वड्यामध्ये, कोथिंबीर.
2. हम्म
आणि आता आपण हे सगळं ग्राइंड करून घेऊ मिक्सरमध्ये. हिरवी मिरची, लसूण, आलं फक्त.
हम्म.
आणि नंतर मग आपण हे तीळ, ओवा आणि जिरे आणि कोथिंबीर, कांदा हे कट करून आपण नंतर वड्यामध्ये आपण ॲड करणार आहोत.
नंतर टाकायचे, नंतर ॲड कर. ठीक आहे चालेल.
हो
तर मी काय करते, मम्मीला आलं, लसूण आणि हिरवी मिरची ना ग्राइंड करून देते आणि कांदासुद्धा चिरून देते. ठीक आहे मम्मी?
हो.
चल मी काय करते आता, हाताखाली मी मम्मीला लसूण, आलं, हिरवी मिरची याची पेस्ट करून दिली आणि कांदासुद्धा मी बारीक चिरून देते.
ही डाळ आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. थोडीशी रवाळ पद्धतीने वाटून घ्यायची. याच्यात कांदा कट केलेला आहे, कोथिंबीर याच्यात आपल्याला वाटून टाकायची आहे. थोडीशी रवाळ दळायची आपल्याला.
जाड बारीक जाड बारीक ना.
हो हो हो, तेच रवाळच.
आणि चण्याची डाळ असल्यामुळे थोडंसं चांगलं पण वाटतं ते ना.
चण्याची डाळ आहे, मुगाची आणि हिरवी मुगाची डाळ. आणि ती हिरवी मुगाची डाळ किती पौष्टिक आहे. अशी तर मुलं खात नाही, मग आपण अशा पद्धतीने हे अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण वाटायचं आहे डाळीचं.
नाही वाटून वाट.
रवी डाळ जरा थोडंसं रवाळ वाटायचं आहे. इथे डाळ आपण जाड बारीक करून घेतलेली आहे. आता ही वाटलेली मिरची आपण त्याच्यात टाकू. ते जिरे टाकू आपण, तीळ टाकूया.
तिळमुळे पण असं चांगलं दिसतात ना ते दालवडे.
हां, आणि आपण हा ओवा जो आहे ना
तो थोडासा असा क्रश करून टाकू.
थोडा क्रश करून टाकूया आपण.
म्हणजे अंदाजेनुसार सगळं घेतलेलं आहे. तीळ, परत जिरे, ओवा ना. आणि ओव्यामुळे कशी छान टेस्ट येते आणि डायजेशन पण चांगलं होतं आणि फ्लेवरफुल पण होतात ते. आणि अगोदर कांदा कोथिंबीर ऑलरेडी ॲड केलेली आहे खालून.
हा टाकले त्याच्यामध्ये. हां, आता मीठ टाकूया आपण.
थोडंसं मी वाटणामध्ये ॲड केलं होतं मीठ मम्मी.
आता आपण एक चमचाच टाकूया.
आणि दोघींनी मिळून केल्यानंतर लवकर होतं. म्हणजे मम्मीला ज्या ज्या वस्तू लागतात तर त्या पटापट हाताखाली करून दिल्या का तर मम्मीला पण बनवायला सोपं पडतं नाही का.
हो,
आणि चांगलं नाही वाटत एकटीवरच सगळं तूच कर म्हणून नाही का असं. तर हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये आपण वाटण करताना म्हणजे जे जाड बारीक डाळ आपण दळलेले आहे तर त्यामध्ये पाणी अजिबात टाकलेलं नाहीये. पाणी न टाकता ग्राइंड करून घ्यायचंय.
पाणी न टाकता वाटलेली डाळ
पण ग्राइंड करताना एवढा काय प्रॉब्लेम आला नाही, कारण की कंटिन्यू ते पाण्यामध्ये भिजलेलं होतं ना, तर त्याच्यामध्ये डाळीमध्ये थोडंसं पाणी होतं. आता मस्त असं मम्मी मिक्स करून घेते.
आपण मिक्स करून घेऊ आपण.
छान सुगंध येतो ॲक्च्युली मम्मी.
हो ना, खूप छान लागतात ते डाळ वडे.
दुपारी पण मस्त आम्ही ना राजमा राईस खाल्ला.
हो, राजमा राईस.
राजमा राईस चटणी. आणि आता असं काय बनवलं ना तर ते पालक आणि कोथिंबीरीची चटणी बनवतोच आपण. आणि याच्यामध्ये अजून जास्त कोथिंबीर ऍड केली ना तर अजूनच भारी. कोथिंबीर देऊ का मी अजून? मी अजून कोथिंबीर देते, म्हणजे हे जे डाळीचे वडे आहे ना एकदम असे फ्लेवरफुल होते.
हा, अजून
थांबा.
इथं थोडंसं आपला बाइंडिंगसाठी ना थोडं बेसन टाकलेलं आहे आणि तांदळाचं पीठ पण थोडंसं टाकलेलं आहे याच्यामध्ये.
बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ.
हो, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ, म्हणजे तरी एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा तांदळाचं पीठ, म्हणजे ते चांगलं असं मिक्स करून आपण आपल्याला वडे बनवता येते.
अगोदर मम्मी मिरच्या फ्राय करून घेते आणि या मिरच्या इतक्या तिखट आहे मम्मी, सगळ्या त्याच्यामधल्या जेवढ्या पण बिया होत्या सगळ्या काढून घेतल्या मी.
लवंगी मिरची आहेत ते.
खूप लवंगी मिरच्या आहे आणि काय बनवायचं असेल तरी पण असं व्यवस्थित टाकावं लागेल. असं तिखट झालं ना तर मग कमी तिखटाचं खाऊ शकतो, खूप जास्त तिखट झालं तर मग ते डिफिकल्ट आहे नाही का.
म्हणून त्यातल्या बिया काढल्या ना.
हां, त्याच्यामध्ये काढलं लिंबू वगैरे पिळू, त्याच्यावर मीठ वगैरे टाकू. आणि आता वाजलेले आहे संध्याकाळचे 7 आणि बघा मगाशी परत पाऊस येऊन गेला आणि ढगाळलेलंच वातावरण आहे. तर या 7 वाजता सुद्धा इतकं कडक ऊन लागतं, अक्षरशः बाहेर जावंसं वाटत नाही. आणि या आपलं जे स्नेक प्लांट आहे त्याला सुद्धा मी पाणी दिलेलं आहे आणि भरपूर वाढलेलं आहे बघा. आणि इथे ठेवलं ना तर बाहेरून जेव्हा आपण बघतो ना तर खूप छान दिसतं. हे आहे आपले गरमागरम दाल वडे. आता आपण स्लो गॅसवर आहे ना याला फ्राय करून घेऊ. हे बघा, हे फ्राय करते मी अशी मस्त स्लो गॅसवर क्रिस्पी फ्राय करून घ्यायची आपल्याला. गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. मस्त दिसतंय ग मम्मी, एकदम भारी. असं जसं एकदम रेस्टॉरंटमध्ये ते दाल वडे मिळतात ना आपले साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये ना, त्यांची पण ती स्पेशालिटी दाल वडे नाही का.
हा, त्याच्यामध्ये डाळ वड्याची
पण ही आपण आपलं तुझ्या पद्धतीने बनवलेली आहे ना दाल वडे. त्याच्यामध्ये आपलं तीळ आहे, ओवा आहे.
आपले.
ॲक्च्युली घरात कढीपत्ता नाही आहे, फ्रेश हिरवा कढीपत्ता ना बारीक चिरून टाकला असता ना मम्मी पिठामध्ये तर इतका छान अजून फ्लेवर आला असता.
हम्म.
म्हणून तुमच्या घरात कढीपत्ता असेल तर तो ॲड करा, भरपूर कोथिंबीर ॲड करा आणि एकदम बारीक बारीक चिरा कढीपत्ता, अजून छान फ्लेवरफुल वडे होतील. आणि ते डाळ वडे बघूनच इथे इतकं भारी वाटतंय, ते टेम्पटिंग दिसतंय एकदम.
तू पण ट्राय कर. गार झाले बाबू, कर ट्राय. चटणी तिखट आहे बाबू, हां केचप सोबत खाऊ शकतो. काय झाले?
एकदम भारी झालं.
एकदम भारी झाले. ठीक आहे, आता आपण पप्पाला विचारू.
यस, दिसतं तर भारी आहे खूप. आणि अशा प्रकारचे वडे मी पहिल्यांदा खातोय.
हो.
तर स्टफिंग वगैरे बघा मस्त एकदम.
मी केचप घेऊ का?
हां, घे केचप.
तर
ही पालकाची चटणी बनवली होती दुपारी आपण राजमा.
एकदम मस्त.
छान झाले.
यात कुठले कुठले डाळी आहे?
याच्यामध्ये आपण ना पिवळी मुगाची डाळ, हिरवी डाळ, हिरवी मूग आहे ना त्याची डाळ आणि चण्याची डाळ, अशा 3 डाळी मिक्स करून मग बनव. पण त्याच्यामध्ये ओवा, तीळ, जिरे सगळे टाकले ना, त्यामुळे मग आणि भरपूर कोथिंबीर सुद्धा आहे.
खूप मस्त लागतंय.
पण कढीपत्ता असला असता ना तर अजून चांगलं लागलं असतं. कढीपत्त्याचा पण एक वेगवेगळा फ्लेवर, पण आता घरात कढीपत्ता नाही तरी पण म्हणतं ठीक आहे, काय हरकत नाही, नाही का. तरी मला बघूनच भारी वाटतं, मी तर अजून टेस्ट पण नाही केले.
खूप मस्त आहे, वरून एकदम सॉफ्ट आहे.
परी शेजवान चटणी नको घेऊ बाबू, केचप घे, त्याच्यासोबत नाही चांगलं लागणार.
आणि त्याच्यासोबत चांगले लागणार.
ओके.
आणि बाहेरून मस्त क्रिस्पी झाले, एकदम मस्त.
येते त्या मी बेलाला बोलले होते, बेला चल. आणि हे पाणी तर कडूनच ठेवलं आणि आता जस्ट मी थोडासा बर्फ ॲड केला, कारण की एवढं गरम होतंय ना, वातावरण एकदम असं असलं ना ढगाळलेलं तरी पण एकदम गरम होतंय.
तू टेस्ट करून बघ.
चल बेला, हो चल बेला, आली तू, ये करते ना ट्राय, ये.
चल लवकर.
मी जसं आता ट्राय केलं, इतके अप्रतिम झाले मम्मी.
झालं.
आणि चटणी आहे ना दुपारची, त्याच्यासोबत तर इतकं भारी लागतं. आणि मिरच्या तर मी नाही खाणार कारण खूपच जास्त तिखट आहे. ट्राय कर बेला, तुला नक्की आवडणार. आणि बाकीचं आहे ना ते आता आम्ही काय करतो, बनवून घेतो. आणि म्हणजे कसं सर्वांना.
खूप खाणार का मी पिल्लू?
तू खाणार आहे खूप? ठीक आहे, संपव. आमचं सर्वांचं जेवण झालेलं आहे आणि आता वाजलेले आहे 7:55 आणि आवरून झालं माझं किचनचं आणि मस्त झाले होते. आणि अशा पद्धतीने तुम्ही दालवडे बनवू शकता आणि एकदम मस्त होतात, फ्लेवरफुल होतात. आणि मी सांगितलं परत त्यामध्ये कढीपत्ता आहे तो सुद्धा चिरून टाका, म्हणजे अजून छान वडे होतील ते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.